एकनाथ शिंदेच्या बालेकिल्ल्यात गणेश नायकांचा जनता दरबार आहे आज ठाण्यामध्ये गणेश नायकांच्या आयोजन करण्यात आले गणेश नायकांच्या गणेश नायकांचा जनता दरबारे जन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यात किल्ल्यात म्हणजेच ठाण्यात वनमंत्री गणेश नायकांनी हा जनता दरबार भरवलाय त्यामुळे एकंदरीतच आता या जनता दरबाराच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नेमकी काय भूमिका घेणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे तर गणेश नाईक यांच्या या जनता दरबाराला आता नागरिकांकडून देखील प्रतिसाद मिळत असल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे त्यामुळे ठाण्यामध्ये वनमंत्री गणेश नाईक यांचा हा जनता दरबार भरवण्यात आलाय वैरत्वाची भावना असा लागते हा माझ्या महिन्यात वैरवत्ची भावना नाहीये जनतेची कामं घेऊन जनता मंत्रालयात येऊन इतका त्यांना त्रास होऊ नये म्हणून जनतेच्याच जवळ जाऊन त्यांची गाण्याने ऐकावी याकरता हे दरबार आहेत पहिला दरबार नवी झाला दुसरा पालघरला झाला हा तिसरा आहे ते अठ्ठावीस तारखेला नवी परत आहे परत पालघरला होईल आणि भविष्यकालामध्ये पालघर जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यामध्ये आणि ठाणे जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यामध्ये जनता दरबार घेऊन जनतेची कामं ऐकली जाते आपल्यासोबत संजीवजी नाईक आहेत आता सुद्धा त्यांच्या हातामध्ये आपण पाहतोय काही निवेदन आहेत या निवेदनांची निराकरण जे आहे ते गणेश नाईक करणार आहेत आपल्यासोबत संजीवजी नाईक आहेत सर ठाण्यामध्ये जनता दरबार होतोय उपमुख्यमंत्री खरंतर उपमुख्यमंत्र्यांना ठाणे म्हटलं जातं गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा रंगली आहे की आ, काही कुरगोडी करण्यासाठी हे जनता दरबार नाहीये ना। जय महाराष्ट्र जय महाराष्ट्राला जय महाराष्ट्र पाहिजे या ठिकाणी कुठलीही कुरघोडी नाहीये माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक चांगल्या पद्धतीचा संदेश लोकांमध्ये दिलेला आहे की प्रत्येक मंत्र्यांनी रस्त्यावर जनतेमध्ये जाऊन काम करायला पाहिजे आणि गणेश नाईक साहेबांनी दोन हजार म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव हो। दोन हजार पाच दोन हजार चौदा अशा अनेक वर्ष जनता दरबार म्हणजे एक मंत्र्यांना भेटायला पाचशे लोक जातात मंत्र म्हणजे मंत्रा, मंत्रालयात त्याच्यापेक्षा एक, एक मंत्री जर त्या ठिकाणी आला तर पाच हजार लोकांना भेटतील पाचशे लोकांचं जाणं येण्याचं अडचण नाही आणि मला वाटतं की हा चांगला सुत्य उपक्रम आहे एकना मान्य एकनाथ शिंदे साहेब असतील मान्य देवेंद्र फडणवीस साहेब असतील मान्य अजितदादा हे तिन्ही नेतृत्वाने ठरवलेलं आहे की महाराष्ट्राच्या प्रत्येक मंत्र्यांनी या ठिकाणी दरबार लावले पाहिजेत आणि मला असं वाटतं की ठाणे जिल्हा सर्वात मोठा जिल्हा आहे सर्वात जास्त महानगरपालिका नगरपालिका आहेत तर अशी कुठलीही पुरघोडी नाही तीन पक्ष हे एकत्रितरित्या हा जनतेमध्ये जनतेने निवडून दिलेला सरकार आहे त्याच्यामुळे हे सरकार लोकांना जाईल जास्तीत जास्त लोकांचे प्रश्न सोडून साठी आहे कुठलीही पुरगोडी नाही हा कुठला पक्षाचा कार्यक्रम नाही नक्कीच काही वेळातच या जनता दरबाराला या महाजनवाडी हॉलमध्ये सुरुवात होईल आणि त्यानंतरच एकंदरीतच किती जण गणेश नाईक यांच्याजवळ आपली गारणी मानतायत आणि किती जणांचे ज्या शंका आहेत किंवा समस्या आहेत त्यांचं निराकरण गणेश नाईक करतायत हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे कुणाल भोईटे जय महाराष्ट्र न्यूज ठाणे